नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो राज्यामधील नमो शेतकरी योजनेअंतर्गतच्या पात्र लाभार्थ्यांसाठी एक अत्यंत मोठी खुशखबर आहे, कारण की या योजनेच्या येणाऱ्या सहाव्या हप्त्याच्या वितरणाबद्दलची एक अत्यंत मोठी खुशखबर ही आज स्वतः राज्य सरकारने जाहीर केली आहे आणि याची घोषणा स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पत्रकार परिषदेदरम्यान केली आहे, ज्यामध्ये त्यांनी या योजनेअंतर्गत देण्यामध्ये येणाऱ्या हप्त्याच्या रकमेमध्ये वाढ करण्याबाबत राज्य सरकारची नेमकी भूमिका काय आहे व योजनेचा येणारा सहावा हप्ता तुम्हाला वाढीव स्वरूपाचा मिळणार का नाही व नेमका तो कधीपर्यंत मिळणार नाही याची सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया आजची सविस्तर अपडेट. तर मग शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारच्या पी एम किसान योजनेच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्य सरकारने नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केली आहे. ज्या प्रकारे पी एम किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दर चार महिन्याला दोन हजार रुपये म्हणजेच वार्षिक सहा हजार रुपये आर्थिक मदत देण्यामध्ये येते, त्याचप्रमाणे या राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेअंतर्गत देखील दर चार महिन्याला दोन हजार रुपये अर्थात वार्षिक अतिरिक्त सहा हजार रुपयांची आर्थिक मदत ही महाराष्ट्र राज्यामधील पी एम किसान योजनेअंतर्गतच्या पात्र शेतकऱ्यांना देण्यामध्ये येत असते. तर मग नमो शेतकरी योजनेचा मागील पाचवा हप्ता हा केंद्र सरकारच्या पी एम किसान योजनेच्या मागील अठरा हप्त्यासोबत राज्यामधील पात्र असणाऱ्या सर्व लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये आला होता आणि यानंतर आता या फेब्रुवारी महिन्यामध्ये पी एम किसान योजनेच्या येणाऱ्या एकोणीसव्या हप्त्याचे वितरण करण्यामध्ये येणार आहे आणि त्याची तारीख ही केंद्र सरकारने जाहीर केली आहे. तर मग तुम्हाला माहीतच आहे की येणाऱ्या चोवीस फेब्रुवारी रोजी पी एम किसान योजनेच्या येणाऱ्या एकोणीसव्या हप्त्याचे वितरण करण्यामध्ये येणार आहे. यामुळे आता राज्य सरकार ॲक्टिव्ह मोडमध्ये आले आहे. राज्य सरकारने या नमो शेतकरी योजनेच्या येणाऱ्या सहाव्या हप्त्याच्या वितरणासाठी लागणाऱ्या निधीची तरतूद करण्यास सुरुवात केली आहे व अशा प्रकारची घोषणा स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज केली आहे. तर मग उपमुख्यमंत्री अजित पवार पत्रकारांशी बोलताना म्हणाले की आम्ही येणाऱ्या चोवीस तारखेला नमो शेतकरी योजनेच्या येणाऱ्या सहाव्या हप्त्याचे वितरण करणार आहोत व राज्यामधील सर्व पात्र लाभार्थ्यांना एकाच वेळेस या दोन्ही योजनांचे हप्ते पंतप्रधान महोदयांच्या हस्ते वितरित करण्यामध्ये येतील. तसेच या योजनेच्या हप्त्याच्या रकमेमध्ये वाढ करण्याबाबत पत्रकारांनी प्रश्न विचारला असता उपमुख्यमंत्री म्हणाले की सद्यस्थितीला अशा प्रकारचा कोणताच विचार राज्य सरकार करत नसून यावर मंत्रिमंडळामध्ये सविस्तर चर्चा केल्यानंतर आणि यासाठी लागणाऱ्या अतिरिक्त निधीची तरतूद झाल्यावरच आम्ही नक्कीच या नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ करून तो तीन हजार रुपये करू. तोपर्यंत अशा प्रकारचा कोणताच विचार राज्य सरकारच्या स्वाधीन नाहीये. तर मग अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.